काय म्हणजे ते कोणते ते काय तुम्ही जरांगे पाटिल काय म्हणतात ते, तर त्याच्यानंतर ठरवू आपण बी काय करायचं आहे काय नाही. पण कसं असतं, मोठा भाऊ मोर पळतोय ना, आता ते त्याच्या म्हणण्याहून, आपल्या म्हणण्याहून नाही, ते समाजाला सुधरून सांगते की बा मराठा समाज एक मोठा भाऊ. मग आता ते आपण बी म्हणायचं तुम्ही मोठे भाऊ, पण आम्ही बारकाले भाऊ आहेत ना. मग आता मोठा भाऊ कसा कसा करतो, किती एकर तो वाटून घेतो आणि किती एकर लहानाल्या भावाला देतो, हे ठरवू आपण त्या टायमाला. आजच काय ठरायचं हे की नाही?
तुम्ही मुंबईमध्ये देखील जे सुरेश धस खोक्या प्रकरण आहे यावरून देखील आवाज उठवला होता. आता त्या प्रकरणामध्ये काही बारकाईने अभ्यास वगैरे केलेला आहे या कार्यकाळात?
नाही, कधीच नाही साहेब. मी तुम्हाला नेहमी मी मीडियावाल्याला चर्चा करीत असतो की मी पहिलीला 5 दिवस गेलेलो माणूस आहे. मला अभ्यास करायचा कशावर हे कळत नाही. मला फक्त एक पहिला म्हणजे बाबा भाऊचा आशीर्वाद आहे, त्याच्या आशीर्वादानेच मी काय बोलतो ते मला मीडियापर्यंत येऊस्तर पण कळत नाही मला नेमकं.